सन आयलाय गो, आयलाय गो, नारली पुनवेचा, मनी आनंद मावना कोळ्यांच्या दुनियेचा. या गाण्याच्या तालावर हर्णे बंदरात नारळी पौर्णिमेनिमित्त जल्लोषाचा माहोल रंगला. रत्नागिरी जिल्ह्यातील 2 नंबरचं बंदर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हर्णे पाजपंढरी येथे पारंपरिक पद्धतीनं कोळी बांधवांनी विविध संघटनांच्या सहभागातून पारंपरिक मिरवणुका, सजवलेल्या होड्या आणि सोन्याचा नारळ अर्पण करण्याचा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. 2 महिन्यांच्या मासेमारी बंदीनंतर कोळीवाड्यांमध्ये नवचैतन्य आणणाऱ्या या सणासाठी हर्णे आणि पाजपंढरी येथील मिरवणुकीत होड्यांना देखण्या सजावटीनं सजवण्यात आलं. त्यातील मुख्य आकर्षण म्हणजे मोठा सोनेरी रंगानं मढवलेला नारळ, जो दर्यादेवतेस अर्पण करण्यात आला. रिक्षा संघटना, व्यापारी मित्रमंडळ, संपूर्ण कोळीवाडा संघटना, फत्तेगड ग्रामस्थ मंडळ यांच्यासह अनेक संघटनांनी दणक्यात मिरवणुका काढल्या. पारंपरिक वाद्यांचा गजर, ढोलताशांच्या तालावर थिरकणारे पाय आणि डीजेच्या आवाजानं बंदर परिसर दणाणून गेला होता. पारंपरिक वेशभूषा आणि सोन्याच्या दागिन्यांनी सजलेल्या कोळी महिला तसंच अबालवृद्धांसह लहान मुलांचा उत्स्फूर्त सहभाग यावेळी पाहायला मिळाला. कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेश कदम, हर्णे ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, दापोली तहसीलदार, प्रांताधिकारी, शासकीय अधिकारी तसंच दापोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेश तोरसकर आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम चोख पोलीस बंदोबस्तात शांततेत पार पडला. समुद्रकिनारी विधिवत पूजा करून सोन्याचा नारळ दर्यादेवतेस अर्पण करताना कोळी बांधवांच्या चेहऱ्यावर अपार उत्साह दिसत होता. गर्दीनं फुललेल्या हर्णे जेटीवर आमच्या बांधवांचं रक्षण कर अशी साद दर्यादेवतेस घालण्यात आली. आगामी मासेमारी हंगाम समृद्ध होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करण्यात आली. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असल्याने मासेमारीला बंदी असते. पूर्वी नारळी पौर्णिमेनंतरच मासेमारी हंगामाला सुरुवात व्हायची, मात्र गेल्या काही वर्षात 1 ऑगस्टपासूनच मासेमारी सुरू होते. तरी देखील हा सण कोळी समाजासाठी धार्मिक, सांस्कृतिक आणि भावनिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. पावसाळ्यानंतर खोल समुद्रात मासेमारी सुरू करण्याआधी दर्यादेवतेस नारळ अर्पण करण्याची परंपरा आजही तेवढ्याच श्रद्धेने पाळली जाते. दुपारनंतर भरजरी कपडे किंवा पारंपरिक पोशाख परिधान करून कोळी बांधव आणि भगिनी समुद्राच्या दिशेनं मार्गस्थ झाले. वाजत गाजत निघालेल्या मिरवणुका, सजवलेल्या होड्या आणि आनंदी वातावरण पाहण्यासाठी दूरदूरवरून आलेल्या पर्यटकांनीही हर्णे बंदर गजबजून गेलं होतं. अखेरीस सोन्याचा नारळ अर्पण करून कोळी बांधव पुन्हा एकदा आपल्या होऱ्या वलवत दर्याच्या लाटांशी स्पर्धा करण्यासाठी सज्ज झाले. प्रहार डिजिटलसाठी रुपेश वायकर, दापोली.